सातपूर पोलीस ठाण्याच्या वतीनं गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली चार पोलीस अधिकारी, पोलीस ठाण्याचे कर्मचारी, महिला पोलीस आणि होमगार्ड यांचा रूट मार्चमध्ये सहभाग होता. गणेशोत्सव आणि येत्या सणोत्सवांच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सातपूर पोलिसांकडून विविध गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांशी बैठका घेण्यात आल्या. या बैठकीत जाहीर केलेल्या नियमावलीचे पालन करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसेच नियमांचे उल्लंघन करणाऱ्या मंडळांवर कायदेशीर कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात येतील, असा इशारा पोलिसांनी दिला आहे. अधिक माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक भडांगे यांनी दिली.
गणेशोत्सवाच्या अनुषंगाने सातपूर पोलीस ठाणे हद्दीत गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पाडावा या दृष्टीने पोलिसांनी रूट मार्च घेतलेला आहे. हद्दीमध्ये जे काही असामाजिक घटक आहेत त्यांच्यापर्यंत योग्य मेसेज जावा या उद्देशाने या रूट मार्च होता. तसेच नागरिकांनी कोणतीही अनुचित अप्रिय घटना काही असल्यास तात्काळ आम्हाला कळवून आम्हाला सहकार्य करावे. तसेच काही पोलिसांची मदत लागल्यास तात्काळ 112लाही कॉल करा. आजचा रूट मार्चचा उद्देशच हा होता की जे उद्यापासून जे आपलं सुरू होते का गणपती, त्या उद्देशाने आम्ही रूट मार्च कंप्लीट केलेला आहे. जय हिंद.
सातपूर शहरात विविध भागात गणपतीची स्थापना होणार असल्याने सातपूर शहरात रूट मार्च पार पडला. या रूट मार्चच्या दरम्यान सातपूर पोलीस ठाण्यापासून सुरू झाल्यानंतर स्वारबाबा नगर, सातपूर राजवाडा, निगळ गल्ली, घाटोळ गल्ली, सातपूर भाजी मार्केट मार्गे अशोकनगर पोलीस चौकीपर्यंतच्या या रूट मार्चमध्ये पोलिसांनी संचलन केले. या रूट मार्चमध्ये पोलीस अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या रूट मार्चचे सर्व नियोजन पोलीस हवालदार विलास गीते, दत्ता गायकवाड, लोहरे, भगवान शिंदे यांनी केले. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.